वेंगुर्ले नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. आमदार दीपक केसरकर यांनी स्वतः मैदानात उतरून नगराध्यक्षपदासाठी माजी नगरसेवक नागेश उर्फ पिंटू गावडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी व नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. आमदार दीपक केसरकर यांनी सर्व उमेदवारांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. सर्वप्रथम वेंगुर्लेचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर व मारुती स्टॉप येथील मारुती मंदिरात श्रीफळ ठेवून आशीर्वाद घेण्यात आले. यानंतर जोरदार घोषणा देत शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी आमदार दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष पदासाठी माजी नगरसेवक नागेश उर्फ पिंटू गावडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश येरम आदी उपस्थित होते.
दीपक भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षामध्ये जे काम वेंगुर्ला शहरामध्ये दीपकभाईंच्या माध्यमातून झालेलं आहे आणि विकासात्मक कामामध्ये आपण कुठेही कमी कमी नाही आहोत. दहाही प्रभागामध्ये दीपकभाईंच्या माध्यमातून एवढा प्रचंड निधी दिलेला आहे. हा निधी बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने जो काही प्रचार आपण करणार आहोत, प्रसार करणार आहोत, त्याच्याकरता लोकांकडे झाल्यानंतर फक्त सांगायला पाहिजे की आम्ही ही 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 विकास कामं केलेली आहेत आणि विकास कामांच्या माध्यमातून दीपकभाईंनी केलेल्या पर्यटनाच्या माध्यमातून जो निधी ह्या ठिकाणी आणलेला आहे, जे रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, लोकांना शंभर टक्के हे सगळ्या सुविधा या आज रोजीपर्यंत दिलेल्या आहेत. आणि भविष्यामध्ये दीपकभाईच आमदार असल्यामुळे या भागामध्ये सर्वजण जे लोक आहेत, शेतकरी असतील, आंबा बागायतदार असतील, सर्वजण दीपकभाईंच्या मागे ठामपणे उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे. म्हणून आम्ही सर्वांना मनापासून विनंती करतो की आपण सर्वांनी शिवसेना पक्षाच्या पाठीमागे उभं राहावं, एवढंच माझी.
अ, किती आज अर्ज दाखल केलेले आहेत उमेदवारीचे, काय सांगाल?
आज ज्या ज्या आमच्या शिवसेना पक्षामध्ये ज्यांनी ज्यांनी उमेदवारी मागितलेली आहे त्यांचे त्यांचे उमेदवारी अर्ज आपण भरलेले आहेत. परंतु आम्ही उद्यापर्यंत एक दोन चार ठिकाणी जे काही चर्चा आहे ते भाई दीपकभाईंच्या समोर चर्चा झाल्यानंतर वीसच्या वीस उमेदवार आणि नगराध्यक्ष एक अशा पद्धतीचं परिपूर्ण असं आमचं जे पॅनल आहे ते या ठिकाणी उभं राहणार आहे आणि त्याच्यामध्ये आमच्यात कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही हे आम्हाला खात्री आहे.
मनमिळावू असे आमचे उमेदवार आहेत आणि ते चोवीस तास लोकांना उपलब्ध असतात. तुम्हाला कधीही जर कोण आजारी पडला तर ॲम्ब्युलन्स घेऊन त्या ठिकाणी धावतात.
एखाद्याकडे आग कुठे लागलेली असेल तर त्या ठिकाणी आग विझवण्यासाठी सर्वात पुढे पिंटू गावडे असतात किंवा अनेक जी कामं आहेत ती कामं करून घेण्यामध्ये त्यांची ख्याती आहे. आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता की जो रस्त्यावर चालतो, पायी चालतो आणि लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील होतो, असे आमचे उमेदवार आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्या विजयाची खात्री आहे.